श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात स्वामी भक्त हो. आज 12 राशींसाठी आजचा दिवस कसा असणार आहे हे आपण आजच्या राशी भविष्यामधनं बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. अतिधाडसानं चुका घडून नुकसान होऊ शकतं. आत्मसन्मान जपा. स्थावराबाबत काळजीपूर्वक पावलं टाका. वृषभ रास. अचानक नवीन संधी येईल, नशिबाची साथ मिळेल, त्याचा लाभ घ्या आणि आजचा दिवस आनंदात जगा. पुढची राशी मिथुन. नोकरदारांना चांगला दिवस. प्रियजनांशी वाद टाळा. व्यवसायात अचानक धनलाभाचे योग संभवतात. कर्करास. आज महत्त्वाकांक्षा वाढतील, श्रम जास्त करावे लागतील. मन स्थिर ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये करणं गरजेचं आहे. सिंहरास. मनातील भीती काढा. गरज पडल्यास वैद्यकीय सल्ला घ्या. आजच्या दिवसभरात कुटुंबासाठी खर्च होईल. कन्यारास. जोडीदाराकडून लाभ, नवीन ओळखी, व्यवहार होतील, मात्र सावध राहणं गरजेचं आहे. यानंतरची रास आहे तूळ. कामाच्या ठिकाणी खूप भावनाशील होऊ नका. शत्रूंवर मात कराल. नेतृत्व गुणाला वाव आहे. पुढची रास आहे वृश्चिक. आर्थिक गुंतवणूक काळजीपूर्वक करा. पुढाकार घेऊन आत्मविश्वासानं जगा. नशिबाची साथ आज तुम्हाला मिळणार आहे. यानंतरची रास आहे धनु. घरातील वातावरण चांगलं राखण्याचा प्रयत्न करा. आज प्रवासाचे योग आहेत. वारसा हक्कासंबंधी तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. पुढची रास आहे मकर. मनाप्रमाणे काम करता येईल. जोडीदाराबरोबर अचानक छोटा प्रवास होईल. चंचलता वाढेल. यानंतरची रास कुंभ. कुटुंबियांकडून जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. बोलताना गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. आणि शेवटची रास मीन. संततीची नाहक काळजी वाटेल. इच्छा पूर्ण करण्याकडे कल राहील. भावंडांबरोबर संबंध सुधारतील. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.